हे बघा कास्तकारो, आज आपण आलेलो आहोत एका हळदीच्या शेतात. जाणून घेऊ आपण या हळदीवर कशाचा वापर केला आणि रिझल्ट कसा वाटला. बोलिए, आपका नाम?
मेरा नाम मजहरुल्ला खान सनाउल्ला सनाउल्ला खान, राहणार बाळापूर, जिल्हा अकोला. मी जून महिन्यात लावली होती हळद, तेरा चौदा पंधरा सोळापर्यंत. तर याला Multiplier पहिले खतात मिळून दिलं आहे, नंतर याची ड्रीप केली आणि याला फवारणी पण केली. आता तुम्हीच पहा हे हळद कशी आहे आपली. याचा रिझल्ट म्हणजे एक नंबर रिझल्ट आलेला आहे. आता हे अ, याच्यावर काही रोग नाही ना काहीच नाही. आता तुम्ही स्वतः पहा हे प्लांट कसं दिसते.
आणि
माझी सगळे म्हणजे शेतकऱ्या बंधूंना विनंती आहे की हे कमीत कमी आपण मल्टीप्लेअरचा वापर करून पहा की कसं रिझल्ट लागते.
वापर करा. खर्च
प्रत्येक पिकाला शूट करते हे Multiplier. याचा तुम्ही सगळं फवारणी करू शकता, ड्रीप करू शकता, खतामध्ये मिळून टाकू शकता. काय तर म्हणजे याचा रिझल्ट खूप चांगला आहे. धन्यवाद.
कमी खर्चात उत्पन्न चांगलं आहे की नाही?
हो हो हो, कमी खर्चात उत्पन्न म्हणजे खूपच बरं आहे.